श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली. आपण आता सर्वांना माहिती की मागच्या वर्षी सर्वांनी राख्या घेतल्या आणि त्यांचे खूप सुंदर असे अनुभव आले. तर आपण त्याचे काही अनुभव पण शेअर केले आहेत. एका डॉक्टरांचा अनुभव शेअर केलेला आहे, काही ताईंचा अनुभव शेअर केलेला आहे. आपण एक म्हणजे एक दोन तीन अनुभव पण शेअर केलेले आहे. तर त्याचे छान अनुभव, कारण की ही जी राखी आहे आध्यात्मिक राखी आहे आणि सात्विक बीज राखी आहे. म्हणजे आता ह्याचे 2-3 उपाय आहे. त्या राखी पण हे आध्यात्मिक राखी असल्यामुळे आपलं संरक्षण होतं आणि आपले काम पण होतात. आता मी राख्या दाखवणार आहे, प्रत्येक राखी कुठली राखी कशासाठी वापरायची हे दाखवणार आहे. तर कसं असतं बघा, आपण जेव्हा राख्या आता बाहेरून राख्या आणतो त्या राख्या असतात शोभेच्या, त्याचा आपल्याला काही फरक पडत नाही, त्याचा काही आपल्याला अनुभव म्हणून येत नाही, कारण की त्या काय फक्त असतात म्हणून असतात. आपण हे ज्या आपल्या राख्या आहे हे आध्यात्मिक राख्या आहे, याच्यातून जे काही मणी आहे, जे काही दोरा आहे, मणी आहे, तो सगळा आपला सेवेत सेवा करून राख्या बनवलेल्या असतात आणि ते सगळे आपल्या सेवेचे आहे आणि ते बीज पण आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेऊ. बघा, आता सर्वात प्रथम मी तुम्हाला गोदावरी राखी दाखवते. आता ही गोदावरी राखी आहे, म्हणजे आपले 4 प्रकार आहे राखीचे. मागच्या वर्षी 5 प्रकार होते, या वर्षी 4 प्रकार आलेले आहेत. तर आता ते 4 प्रकार कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. कसा 4 प्रकार कोणते. आता सर्वात पहिले मी ही दाखवते. मागच्या वर्षी वेगळी होती, या वर्षी ही वेगळी. बघा, ही राखी जी आहे ही गोदावरी राखी आहे. आलं का लक्षात? ही गोदावरी राखी आहे. आता हिच्यात कुठले मणी आहे? हे टायगर स्टोन आहे, हे स्फटिक आहे आणि हा रुद्राक्ष आहे. पहिला हा रुद्राक्ष छोटा होता मागच्या वर्षी, या वर्षी आता मोठे आलेले आहेत. तर हा रुद्राक्ष मोठा आहे, म्हणजे ती हातात दिसते. मागच्या वर्षी ती दिसतच नव्हती हातामध्ये, मागच्या वर्षी राखी अशी होती ती, पण आता ह्या वर्षी जरा चेंज झालेले आहे, तर असे आलेले आहे. मग आता ह्या रुद्राक्षाचं एक महत्व पण आहे. तर आता ते रुद्राक्ष आपण काय महत्व आहे ते सांगू. 2 3 4, हा पंचमुखी रुद्राक्ष आहे, पंचमुखी रुद्राक्ष आहे या. आणि हा रुद्राक्ष हे व्यसनमुक्तीसाठी पण आहे. ही राखी आहे व्यसनमुक्तीसाठी पण आपण हे करू शकतो, कारण की हा रुद्राक्ष आहे ना व्यसनमुक्तीसाठी, आध्यात्मिक विकासासाठी आणि मनशांती, ज्यांच्या म्हणजे ही राखी घेतली तर आपल्याला व्यसनमुक्तीसाठी पण आपण व्यसनमुक्तीसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर आध्यात्मिक प्रगती, आपली आध्यात्मिक प्रगती होती, मनशांतीसाठी हा रुद्राक्ष आहे, हा रुद्राक्ष त्याच्यासाठी आहे. त्यानंतर झाला आता तुमचा स्फटिक मणी. हा स्फटिक मणी आहे. हे सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आपल्यामध्ये आणि उष्णता पण शोषून घेतं. आपल्यामधली निगेटिव्ह ऊर्जा बाहेर फेकतं आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करतं. त्यानंतर हा आहे टायगर स्टोन. हे जे आहे टायगरचा मणी आहे, हा आत्मविश्वास वाढीसाठी असतो. बघा, ही आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे. हा मणी जे आहे आध्यात्मिक प्रगतीसाठी. त्यानंतर मन शांतीसाठी आहे, व्यसनमुक्तीसाठी पण हा मणी आहे. त्यानंतर हे आहे पॉझिटिव्ह, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करण्यासाठी हा स्फटिक आहे. निगेटिव्ह ऊर्जा आपल्या मधली काढून टाकतो. त्यानंतर हा आहे टायगर स्टोन आहे. तर हा आपल्याला आत्मविश्वास वाढीचं काम करतो. म्हणून ही राखी जी आध्यात्मिक राखी आहे ही आपल्याला बांधला, आपण आपल्या भावाला किंवा आपल्या मुलांना बांधलं त्याचा आपल्याला खूप काही चांगले अनुभव येऊ शकतात. फक्त आपल्याला ती श्रद्धा आणि विश्वासाने बांधायची असते. तर ही राखी आपल्याला समजली, गोदावरी राखी आहे. हिची प्राइस आहे 21 रुपये. आता दुसरी घेते मी. दुसरी आहे आपली सरस्वती राखी आहे. ही दुसरी आहे सरस्वती. बघा, ही सरस्वती राखी आहे. ही अशी सरस्वती राखी. याच्यामध्ये आहे हे कमलगट्ट्याचे मणी आहे आणि हे रक्तचंदनचे मणी आहे आणि हा पांढऱ्याचा मणी आहे. आता हे कमलगट्ट्याचे मणी आहे, ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला म्हणजे की आपला बिझनेस वगैरे असेल तर आपण त्याच्यासाठी ही राखी घातली तर आपला बिझनेस असेल तर बिझनेस चांगला चालेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्यानंतर हे आहे रक्तचंदनचे मणी आहे. हे अँटी रेडिएशनचं काम करतात. म्हणजे जर आपले मुलं मोबाईल वगैरे जास्त बघत असेल तर आपली बघा आपले मुलं असतात ना, मोबाईल जास्त बघतात तर त्याच्या जेव्हा आपण स्वतः अनुभव घेतो, जर आपण मोबाईल जास्त वेळ हातात घेतला तर आपल्याला मुंग्या येतात हाताला, म्हणजेच आपल्या शरीरातली ऊर्जा मोबाईलमध्ये चुंबक असताना ते शोषून घेत असतं. म्हणून हे अँटी रेडिएशनचं काम करणारे हे रक्तचंदनचे मणी आहे. तर ही असे जर मुलं जास्त मोबाईल बघत असेल तर त्यांच्यासाठी ही राखी घ्या. अँटी रेडिएशनचं काम करतं, म्हणजे ते ऊर्जा ती आहे त्यांची ते मोबाईलला पूर्ण शोषू देत नाही. त्यानंतर हा पांढरीचा मणी आहे. याच्यामध्ये हा पांढरीचा मणी संरक्षणासाठी हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती, निगेटिव्ह ऊर्जा, त्यानंतर तुमच्यावर कोणी जळत असेल तुमच्या किंवा कोणी तुम्हाला जे काही निगेटिव्ह तुमच्यावर ऊर्जा सोडत असेल तर त्याच्यापासून संरक्षण. म्हणजे आता थोडंफार थोडक्यात करणीचा प्रकार जरी असला ही निगेटिव्ह ऊर्जा मध्येच मोडतो, तर त्याच्यासाठी सुद्धा ही आपल्याला काम करू शकते ही राखी. हिची प्राइस आहे 33 रुपये. म्हणजे लक्ष्मी प्राप्ती प्लस अँटी रेडिएशन, लक्ष्मी प्राप्ती प्लस अँटी रेडिएशनचं म्हणजेच आपल्या शरीरातली मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आपल्या शरीरातली जी ऊर्जा शोषून काढतं त्याचं काम हे रोखून ठेवतं, म्हणजे ती शोषू देत नाही. आणि हा संरक्षणासाठी पांढरीचा मणी आहे. त्यानंतर हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती यांच्यापासून संरक्षण पण करतो हा मणी. अशी ही राखी आहे. याचं नाव आहे सरस्वती नाव आहे. या राखीचं नाव सरस्वती आहे. ही राखी आहे 33 रुपयाची. असा मणी घेतला तर 40 रुपयाला आहे, परंतु राखीमध्ये कमी रेटमध्ये असतं राखींचे. त्यानंतर आता दुसरे आहे अष्टलक्ष्मी राखी आहे. बघा, ही अष्टलक्ष्मी राखी आहे. ही अष्टलक्ष्मी राखी आहे. ही राखी ज्यांचा बिझनेस चालत नाही, बघा ज्यांचा बिझनेस चालत नाही, कोणाला जॉब पाहिजे असेल किंवा आपल्याला आर्थिक आपली अडचण असेल आणि त्याच्यासाठी आपण ही वापरायची, म्हणजे आपल्या भावांना किंवा आपण आपल्या घरात आपल्या कोणाला पण बांधू शकतो. आता मला मागे एका ताईने प्रश्न केला, ताई मी राखी नवऱ्याला बांधू शकते का? तर आपण ही राखी नवऱ्याला बांधू शकतो, पण भाऊ म्हणून नाही बांधायचं. एक आपण फक्त यज्ञ, कंगण आणि संरक्षण असं म्हणून बांधू शकतो. पण शक्यतो राखी ही आपल्या मुलींकडनं बांधून घ्या. तुम्ही राखी म्हणतोय ना आपण, याला नाव राखी दिलेलं आहे म्हणून मुलींकडनं बांधून घ्या, आपण स्वतः बांधण्यापेक्षा. आता याच्यातल्या मण्यांचं महत्व सांगते बघा. आता हे सुद्धा जे आहे रुद्राक्ष आहे. हे रुद्राक्ष सुद्धा आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि मन शांतीसाठी रुद्राक्ष आहे. त्यानंतर हा आहे तुळशीचा मणी. हा तुळशीच्या मण्याने आपलं व्यसनमुक्त असते. व्यसनमुक्तीसाठी हा तुळशीचा मणी हे काम करतो. म्हणजे काय, तुमच्या घरात जर कोणी दारू वगैरे घेत असेल, दारू घेत असेल, मांसाहार करत असेल, तर तुम्ही ही राखी त्यांना घाला, त्यांची व्यसन हळूहळू सुटेल. व्यसन सुटण्यासाठी ही व्यसनमुक्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ही राखी आहे. आता हे झालं व्यसनमुक्तीसाठी. हा तुळशीचा मणी आहे. हा आहे टायगर स्टोन आहे. हा टायगर स्टोन आहे. हा आत्मविश्वास वाढीसाठी असतो. हा कमलगट्ट्याचा मणी आहे, हा लक्ष्मी प्राप्तीसाठी असतो आणि कवडी सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. म्हणजेच ही राखी जी आहे ही तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, म्हणजेच तुमच्या घरात जर बिझनेस म्हणजे आर्थिक अडचण असेल तर तुम्ही ही राखी तुमच्या भावाला बांधा, मुलांना बांधा, तुमच्या मिस्टरांना पण मुलींकडनं बांधून घ्या. किंवा स्वतः जर बिझनेस करत असेल महिला, तर स्वतः बिझनेस करत असेल तर स्वतः सुद्धा आपल्या हातात ही बांधू शकतात. फार छान असे अनुभव आहे या राखीचे सुद्धा. फक्त आता घेता मग या राखीवर काय सेवा करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे नंतर. परंतु ही राखी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, ज्यांना लक्ष्मी प्राप्ती हवी असेल त्यांनी म्हणजे ज्यांची आर्थिक अडचण असेल, काही लक्ष्मीचे पैशाची काही अडचण असेल तर त्यांनी ही राखी बांधायची. त्याच्यावर काय सेवा करायची हे नंतर सांगणार आहे. पहिले मी राखीचं महत्व आणि कोणती राखी काय कशासाठी असते ते सांगणार आहे. हा, आता हे आहे, ही संरक्षण राखी आहे. मी आता जे याचं मणे याचे व्हिडिओ टाकले होते, पांढरीच्या मणीचे व्हिडिओ टाकले होते, तर ही संरक्षण राखी आहे. ही राखी आपल्या मुलींसाठी खूप गरजेची, म्हणजे आपल्या भावांसाठी तर आपण बांधाच, कारण की आपल्या भावांना सुद्धा संरक्षण पाहिजे असतं, परंतु मुलींसाठी खूप गरजेचे आहे. आणि मुलींसाठी बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या मुली सेफ नाहीये बाहेर, तर हे सगळ्या दृष्टीने आता आपल्या फक्त पांढरीचा मणीच नाही याच्यामध्ये, त्याच्यामध्ये बाकीच्या खूप काही गोष्टी आहे, खूप मणी आहे. आता हा आहे, हे आहे टायगर स्टोन. आपल्याला पहिलेच सांगते, प्रत्येक याच्यामध्ये टायगर स्टोन आहे. हा आत्मविश्वास वाढीसाठी आहे. त्यानंतर हे स्फटिक मणी आहे, तर हे आहे सकारात्मक ऊर्जा तुमच्यामधले निर्माण करण्यासाठी. निगेटिव्ह ऊर्जा तुमच्यामधले तो बाहेर फेकतो, पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण करतो. आणि हे जे आहे रुद्राक्ष, हे आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे. त्यानंतर मन शांतीसाठी आहे. आणि हा पांढरीचा मणी हा संरक्षणासाठी आहे. हिंस्र प्राणी, पशु, व्यक्ती सगळ्या गोष्टीपासून संरक्षणासाठी आहे. आणि याचाच मागे मी एका डॉक्टरांचा अनुभव सांगितला होता ना, तर करणी बाधेपासून सुद्धा ह्या राखीने संरक्षण केलं त्या डॉक्टरांचा. तुम्ही मागे जाऊन थोडंसं स्क्रोल करून एक व्हिडिओ माझा आहे, तर तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. त्या डॉक्टरांचा अतिशय सुंदर असा अनुभव ह्या राखीचा होता. म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं की त्या डॉक्टरांच्या आईचा मला फोन होता, त्यांनी सांगितलं की एकदा त्यांची राखी अशी, पहिले त्यांनी राख्या घेतल्या. मी मागच्या वर्षी सांगितलं की अशा अशी या राखीचं महत्व आहे, जे आता सांगितलं तसंच सांगितलं. त्यांनी राखी घेतली तर ती राखी त्यांनी जशी त्यांच्या मुलाला बांधली, त्यांचा मुलगा डॉक्टर आहे, MS doctor आहे त्यांचा, आणि त्या मुलाने जशी ती राखी बांधली तर तसे त्याला खूप फरक पडला. म्हणजे त्याला काय व्हायचं, ते करणी प्रकार खूप व्हायचे, त्याला खूप करणीचे प्रकार व्हायचे आणि तो काय व्हायचं, सारखा आजारी पडायचा. असा बघा, तो डॉक्टर असून पण सारखा आजारी पडत होता, पण करणी प्रकार असल्यामुळे काय होतं, औषधं पण लागू होत नव्हते, तर असं व्हायचं. आणि जेव्हा त्यांनी ही राखी आपल्या मुलाला बांधली त्या दिवसापासून तो अजिबात आजारी पडला नाही, त्याला ते करणीच्या प्रकारचा काहीच त्रास झाला नाही. जोपर्यंत राखी हातात होती तोपर्यंत त्याला काही झालं नाही. आणि एकदा काहीतरी कालांतराने, आता ह्या मन हे जे आहे ना लोकर आहे, हे झिजते आणि हिचा कालांतराने तुकडा होऊन जातो, तुटते. तर मग तसं ते तुटून गेली आणि ती कुठेतरी पडली, काही समजलंच नाही. मग ती पडली नंतर त्यांना 2-4 दिवसानंतर पुन्हा त्या डॉक्टरांना त्रास व्हायला लागला त्या करणी बाधेचा. मग त्यांच्या आईने मला कॉल केला, म्हणे ताई काही करा म्हणे, मला ती राखी द्या म्हणे, माझ्या मुलाला त्याचा खूप छान अनुभव आला होता म्हणे, तर आता मला ती राखी पाहिजे. योगायोग असं बघा, स्वामी नियोजन करत असतात की सगळ्यांना, म्हणजे स्वामींना सगळ्यांची काळजी असते. एका ताईने माझं एक पार्सल रिटर्न आलेलं होतं, म्हणजे त्यांना पोहोचलंच नाही, रक्षाबंधन होऊन गेली, त्यांना मी 2-3 वेळा ते पार्सल पाठवलं पण ते त्यांना पोहोचलंच नाही. ती तीनदा मला रिटर्नच आलं, तीनदा मला रिटर्नच आलं. मग ते पार्सलमध्ये ही राखी होती, ही एक होती आणि अजून एक अष्टलक्ष्मी आणि ही एक राखी होती, अशी त्यांनी 2 राख्या मागवलेल्या होत्या. तर ते राखी होती बघा, म्हणजे ही यांच्या वाटेची होती म्हणून ते राखी त्यांना भेटत नव्हती, त्यांच्याकडनं ते रिटर्न तीनदा पार्सल आलेलं होतं.
मग ती राखी मी त्यांना पाठवली आणि त्यांना परत ते राखी घातल्यानंतर पुन्हा त्यांना बरं वाटलं. तर असं ह्या राखीचं आहे. ही करणीबाधेसाठी म्हणजे करणीबाधेपासून सुद्धा त्यांनी त्या राखीने त्यांचं संरक्षण केलेलं आहे. तर आता ह्या राख्या आहे आपल्या, तर म्हणून मी आवर्जून मागच्या व्हिडिओत पण सांगितलं, ह्या व्हिडिओत पण सांगते, मुलींसाठी हे राखी अवश्य घ्या, मुलींसाठी महिलांसाठी घ्या, पुरुषांना तर घालाच, कारण की आपल्या भावांना सुद्धा आपल्याला गरज आहे संरक्षणाची, त्यांची सुद्धा, परंतु मुलींसाठी ही अतिशय आवश्यक आहे ही राखी. तर ही राखी तुम्ही घ्या. हिची प्राइस आहे 45 रुपये आहे. ह्या राखीची प्राइस आहे 45 रुपये. आणि ही राखी सांगितली, हिची तुम्हाला प्राइस सांगायची राहिली, हिची 40 रुपये प्राइस आहे. तशी 39 रुपये प्राइस आहे, पण राऊंड फिगर मी 40 सांगते, कारण की काय होतं 1 रुपया पुन्हा सुट्टा द्यायचा हे होतं, प्रॉब्लेम होतो, म्हणून राऊंड फिगर 40 रुपये. तर अशी ही राख्या आहे आपल्या 4 प्रकारच्या. आता ह्या राख्या तुम्हाला मी दाखवल्या. ह्या राख्या मस्त आपल्याला अशा पाकिटमध्ये येणार आहे. जरा मी हे केलेलं नाहीये, हा असे व्यवस्थित ह्या राख्या आपल्याला पाकिटमध्ये व्यवस्थित पॅक होऊन येतील. आणि हे बीज पण आहे. आता हे जर कमलगट्ट्याचं मणी आहे, हे तुम्ही जर पाण्यात टाकलं तर त्याचं रोप पण उगेल, झाड उगेल. परंतु आता हे कमलगट्ट्याचं आहे ना, हे जास्त दिवस टिकत नाही, कारण की हातामध्ये घालतो आपण तर ते पाणी लागून ते मणी होतात खराब. पण मग तुम्हाला नंतर दुसरी पाहिजे असेल तर नंतर तुम्ही मागवू शकता, परंतु अनुभव चांगले येतात त्याचे. तर अशा ह्या राख्या आहे आपल्याकडे. आपल्याला हव्या असेल तर आपण ऑर्डर लवकर करा, कारण की मागच्या वर्षी पण झालं आणि प्रत्येक वर्षी तसंच होतं, राख्या आपल्या 15 दिवस अगोदर संपतात, म्हणून मी लवकर सुरू करते. गुरुपौर्णिमा नंतर लगेचच राख्यांचं विक्री सुरू करते आणि आपल्या 15 दिवस अगोदरच राख्या संपत असतात. आणि आमचं कसं असतं, जेवढ्या ऑर्डर आले ना आम्ही तेवढेच बनवतो, कारण की हे राख्या कशा असतात की वर्षभर चालणारे नसतात, कोणी घेतो कोणी घेत नाही, वर्षभर बनवत नाही, म्हणजे आम्ही घेऊ पण बनवणारे बनवत नाही वर्षभर, आणि केंद्र पण तेवढं आम्हाला नंतर रॉ मटेरियल मिळत नाही, म्हणून आम्ही अगोदरच ऑर्डर देतो जेवढ्या आम्हाला पाहिजे तेवढ्या. तर आता आपल्याकडे ह्या राख्या आलेल्या आहे, ज्यांना ऑर्डर करायची असेल त्यांनी लवकर ऑर्डर करा आणि एक्स्ट्राच्या घेऊन ठेवा, नंतर राख्या मिळत नाही. ही राखी आपल्याला वर्षभर हातात ठेवायची आहे. आता आपण मागच्या वर्षी ज्यांनी राख्या घेतल्या असेल त्यांनी ह्या राख्या बांधल्या की त्या राख्या बांधताना ती राखी काढायची, ती राखी वाहत्या पाण्यात विसर्जन करायची आणि नवीन राखी बांधायची. आता जर त्यांच्याकडे पांढरीचा मणी असेल असा, म्हणजे मागच्या वर्षीचा पांढरीचा मणी असेल तर त्यांनी तो पांढरीचा मणी वाटल्यास काढून घ्या, येईल तुम्हाला कामात, गळ्यात वगैरे घालायला किंवा दुसरं कशाला पण वापरता येईल तो मणी तुम्हाला. काय पांढरीचा मणी नका फेकू तुम्ही, सॉरी विसर्जन नका करू, पण हा हे काढून घ्या वाटल्यास तुम्ही, नंतर तुम्हाला आपल्या घरात दुसरं कोणाला पण तो वापरता येईल. तो मणी गळ्यात घाला, हातात घाला, कोणाला द्यायला काम येईल किंवा आपल्याला स्वतःला पण वापरता येईल. तर असं ह्या राख्या आहे. आता ह्या राख्यांचं काय करायचं, सेवा काय करायची, जेव्हा आपल्याला ह्या राख्या मिळतील, आपण किती ऑर्डर कराल, जे काय कराल, आपल्या हातात राख्या पडल्या की आपण देवासमोर बसायचं, 2 अगरबत्त्या लावायच्या, सगळ्या राख्या हातात घ्यायच्या, अशा सगळ्या हातात घ्यायच्या, अशा सगळ्या घ्या तुम्ही हातामध्ये, जेवढ्या मागवल्या असेल तेवढ्या सगळ्या अशा हातात घ्यायच्या राख्या. समोर 2 अगरबत्त्या लावायच्या, डाव्या हाताने श्री स्वामी समर्थ मंत्र 11 माळी जप करायच्या त्या राख्यांकडे बघत, बरोबर. शाबरी मंत्र 11 माळी जप करा, तुम्ही सामुदायिक बसा किंवा म्हणजे हे करा, 11 माळी शाबरी मंत्र, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, 1 माळ महामृत्युंजय मंत्र. आता हे आम्ही जेव्हा बनवतो ह्या राख्या तेव्हा आम्ही सेवा करूनच बनवतो, कारण की आम्हाला केंद्रातून सेवा, ज्या काही महिला राख्या बनवतात त्यांच्यासाठी सेवा दिलेलीच असते. राख्या बनवताना मंत्र जप करतच राख्या बनवायच्या असतात आणि बनवतात पण ते. त्यानंतर हे जे असतं हे यज्ञ कंगण पण असतं, म्हणजे आपल्याला हे राखी अध्यात्म म्हणूनच आपण आध्यात्मिक राखी म्हणतो. हे यज्ञ कंगण आपलं संरक्षण होत असतं ह्याच करणी बाधेपासून वगैरे सगळ्या याच्यापासून. तर म्हणून आधी ह्या राख्या बनवताना तर सेवा केलीच असते, परंतु आपल्याकडे आल्यानंतर पण आपल्याला काही सेवा करायची. आता मागच्या वर्षी मी सांगितलं नव्हतं हे सेवाचं, कारण की मागच्या वर्षी हे जे होतं ना या राख्या, तर ह्या राख्या आम्हाला समजा बचत गटाच्या असतात, त्या जे बनवतात महिला, त्यांना 6 लक्ष श्री स्वामी समर्थ जप करायला सांगितलेला असतो आणि तेवढा सगळ्या मिळून जप करतात त्या राख्यांवर, त्याच्यामुळे तेवढा होत असतो. परंतु प्रत्येक वर्षी होतच असं नाही, मागे पुढे कमी जास्त होतं, कारण की काही सेवा कोणाकडनं जास्त होते, कोणाकडनं कमी होते. म्हणून मी आता काय ठरवलं की त्यापेक्षा दुसऱ्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण स्वतः पण काहीतरी करायचं, म्हणून आपण ही सेवा याच्यावर करायची. सेवा काय करायची, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 11 माळी शाबरी मंत्र जप आणि 1 माळ महामृत्युंजय मंत्र जप, एवढा जप करायचा. सगळ्या राख्या स्वामींच्या पुढे एका डिशमध्ये ठेवून द्यायच्या किंवा हातामध्ये पण डिशमध्ये ठेवलं तरी चालेल, एखाद्या त्या डिशमध्ये ठेवून ती डिश हातात ठेवली तरी चालेल. आणि नंतर 15 मिनिटांनी त्या राख्या घ्यायच्या आणि मग आपण बांधायच्या. आता तुम्हाला असं नाही की रक्षाबंधनच्या दिवशी ही सगळी सेवा करायची, तुम्ही अगोदर पण त्या राखी जेव्हा तुम्हाला मिळाल्या तेव्हाच तुम्ही त्या राखीवर सेवा करू शकतात लगेच, ज्या दिवशी मिळाल्या त्या दिवशी, म्हणजे रक्षाबंधनच्या अगोदर तुम्ही ती सेवा करून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही जेव्हा सेवा केली की त्या राख्या जरा व्यवस्थित ठेवा, म्हणजे असं कुठे पण असे पडणार नाही, पायंदळी वगैरे असं होणार नाही, असे तुम्ही व्यवस्थित एखाद्या डब्यामध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या राख्या जशाच्या तशा राहील. आणि नंतर मग तुम्ही हातात त्या आपल्या भावांच्या हातात बांधा, आपल्या मुलांच्या हातात बांधा किंवा आपल्या स्वतःच्या हातात मग नंतर तुम्ही बांधा. अशी ही राख्यांचे महत्व आणि सेवा आहे. तर बघा खूप काही त्या राख्यांचा ना खूप असे अनुभव आहे. तर ह्या राख्या ज्या आहे ना, म्हणून आपण आध्यात्मिक राख्या म्हणतो. म्हणून आपण काय सांगतो बघा, बाहेरच्या राख्या घेतल्यानंतर तुम्हाला फक्त एक दिसायला डेकोरेशन वगैरे शो असेल, परंतु तुम्हाला त्याचा फक्त एक राखीचा घातल्याचा आनंद राहील. पण ह्या राखी घातल्याचा तुम्हाला आनंद होऊन प्लस तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक फायदा होईल. त्यानंतर आपलं स्वतःच म्हणजे आपण ज्यांना बांधतोय त्यांचं संरक्षण होईल. आणि प्रत्येक बहिणीला असं वाटतं आपल्या भावाचं संरक्षण व्हावं, आपल्या भावाचं सुखी व्हावं, आपला भाऊ त्याचा आर्थिक प्रगती चांगली व्हावं, सगळ्या बहिणींना असं वाटत असतं. म्हणून आपण आपल्या भावांसाठी ही राखी अवश्य घ्या, आपल्या मुलांसाठी पण घ्या आणि आपल्या घरी आपण स्वतःसाठी सुद्धा ही राखी घेऊ शकतो आणि आपण अनुभव घेऊ शकतो. अनुभव घेतल्यानंतर आपण कमेंटमध्ये नक्की टाका अनुभव, म्हणजे दुसऱ्यांना कळेल की ह्या राखीचा किंवा ह्या वस्तूचा किंवा ह्या सेवेचा असा अनुभव असतो. म्हणून आपण जर कमेंटमध्ये टाकलं तर दुसरे जण तशी सेवा करतील आणि अनुभव घेतील. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.